नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? मी नितीन चव्हाण, आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. ह्यो आपलं पहिलंच ब्लॉग असा, नाहीतर आपण शॉर्ट व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले असा, पण लॉंग व्हिडिओ ह्यो आपलं पहिलंच असा. तर आपण आज आपले लॉंग व्हिडिओ चालू करतो. तर आज गुरुवार असा, तर दर गुरुवारी आपल्याकडे आरती आणि स्वामींची मंत्रजाप असतात, तर तुमका ते बघू भेटतील. तर चला म्हणजे आता आपण आरती आणि स्वामींची नाममंत्र घेऊया. तर चला मंडळी, हे बघा आपली गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. नंतर आपले हे स्वामी महाराजांची पूजा झालेली असा. काम चालू असा, नैवेद्य काम चालू आहे मंडळीनो.
फालतूगिरी.
हे आपले मोदक चालू असत आणि ही असं आपली बहीण
अरे यार, माझा
गीतांजली.
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
आणि ही असं बायको. आता आरती चालू होईल. तर ही आपली मुलं इलेली असत आरतीसाठी. हे बघा, आरतीसाठी मुलं इलेली असत.
एक अजून एक.
खास म्हणजे आरती प्रेमात आहे, प्रेमात आहे आरतीचे एकदम. आरती म्हणजे यांका काय प्राण आणि भूक. हे बघा, हे सगळे आरतीसाठी लिहिले आहेत. तर हे बघा, हे असा कार्तिक, नंतर हा टकू आणि हा आहे बारक्या आणि ही आहे परी आणि हा आहे दुर्गेश.
हा. टक्कू काय सिद्धांत, बारक्या काय शुभम, चॉकलेट चॉकलेट.
तर आता आपली आरती आरतीची वेळ चालू झालेली असेल, तर आता आपण आरती चालू करूया. आणि हे आमचे भाऊजी दिनेश भाऊजी, हे बघा, हाय हा हे बघा, हे कार्तिक, हे एक आपले कार्यकर्ता मेन. तर आता पूजा चालू करूया आपण,
ओ मेन मेन मेन.
आरती चालू करूया आता. तर आरती सुरुवात करूया आता, चला. सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, उठ शेंदुराची, कंठी नगे मा गळा शोभे मा मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना दर्शन मात्रे मा कामना पूर्ती, रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ जोबरा, शोभ जोबरा. रुनझुनती पुरे, रुनझुनती पुरे, चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान, कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, परिवर वंदना. सर सोंड वक्र, सर सोंड वक्र, सोंडेची नयना, दास रामाचा वाट पाहे सदना, वाट पाहे सदना. संकष्टी बाळावे, निर्वावी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे कामना पूर्ती. नवनवती विकराळा, ब्रह्मांडी माळा, ब्रह्मांडी माळा. विषे कंठा काळा, विषे कंठा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, मस्तकी बाळा. ते तुनिया जय निर्मळ, ते तुनिया जय निर्मळ, वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, स्वामी शंकरा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू. तुझ कर्पूर गौरा, कर्पूर गौरा, भोळा नैनी विशाळा, नैनी विशाळा. अर्धांगी पार्वती, अर्धांगी पार्वती, सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण, शिलकंठ निळा, शिलकंठ निळा. ऐसा शंकर शोभे, ऐसा शंकर शोभे, मनमारे गाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, जय शिव शंकरा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू. तुझ कर्पूर गौरा, देवी दैत्य सामन मंथन बन गेले, मंथन बन गेले. त्या माशी औषध, त्या माशी औषध, हळहळ सापडले, तेव्हा सुरपन प्राशन केले, प्राशन केले. नीळकंठ नाम, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, स्वामी शंकरा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू. तुझ कर्पूर गौरा, व्याघ्रांबर परिवंदन, सुंदर मदनारी, सुंदर मदनारी. पंचानन मन मोहन, पंचानन मन मोहन, मुंजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, वाचे उच्चारी. प्रभू टिळकना तासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, तुझ विन संसारी, अनाथनाचे अंबे, अनाथनाचे अंबे, करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, मरणाचे वारी, हारी पडलो आता, हारी पडलो संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे, सुरवर ईश्वर वंदे, तारक संजीवनी, त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही, तुझा ऐसे नाही. चारी शमलो परंतु चारी शमलो पर न बोले काही, साही विवाद करता पडलो प्रवारी, पडलो प्रवारी, ते तू भक्ता लागे, ते तू भक्ताला पावस लावलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी,
सुरवर ईश्वर वंदे, सुरवर ईश्वर वंदे,
तारक संजीवनी, प्रसन्न वदने प्रसन्न होती होती निराशा, क्लेशापासून सोडी, क्लेशापासून सोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचू कोण पुरविल आशा, कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला, नरहर तल्लीन झाला, पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे, सुरवर ईश्वर वंदे, तारक संजीवनी.
असे पातकी दीन मी स्वामी राया, पदरी पावलो सिद्ध वाऊ तू कुणाला, मला मायना बाप ना आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था
तुझ्या वीण प्रार्थू कोणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कोणाला.
नसे शास्त्र विद्या कलादीत काही,
नसे ज्ञान वैराग्य ते सर्व काही, तुझे रे करूही
अहंता मनाला,
समर्था तुझ्या वीण प्रार्थू समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
कुणाला, प्रपंची पुरा
बुद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृती ना मनाला,
क्षमेची असे याचना पदाला,
समर्था तुझ्या
वीण प्रार्थू कुणाला,
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
मला काम क्रोधादिकी
जागविले,
म्हणून समर्था तुला जागविले, नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन
प्रार्थू कुणाला.
नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही तुझी श्रेष्ठ आई. अनाथांसी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य न अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू.
रे मना निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अथर्व अवधूत हे सर्वजामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारंभ घडवी माय. आज्ञे विन काळही नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. करा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त. पाठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको स्वामी देतील हात, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि कीर्तन स्वामी तया पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. कृपेशी नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाल कोटी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की. श्री स्वामी समर्थ महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तुळजाभवानी माते तुझा हे देवा महाराजा का चुकला मागला असेल तर बरा करे देवा महाराजा.
विजय असो. होय महाराजा.
Two hours later.
आता आपली आरती समाप्त झालेली असा. हे आहे करा रे, असे काय? हा, हे बघा प्रसादासाठी बसल्यात. तर आता हे आपलं दुर्गेश प्रसादी वाटप सुरुवात करता बापसापासून पहिल्यासाठी. हा हे बघा, हा श्री स्वामी समर्थ. हे बघा आपली मुलं बसलेली असत, स्वामींची पूजा झालेली असा. तो आपलो नैवेद्य.
हॅलो.
तर म्हणजे ना आता ह्यो आपलो व्हिडिओ मी आता आहे संपवत आहे. तर आता आम्ही जेवूक बसताव.
काय नाही वहिनी बरी आहे.
तर व्हिडिओ कसो वाटलो ह्यो नक्की कमेंट करून सांगा की, कारण की पहिलो माझो पहिलो ब्लॉग असा तो करून आहे वा. तर काय म्हणशाल?
लाईक, शेअर शेअर कमेंट
आपल्या व्हिडिओ आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे बाय बाय. हे देवा महाराजा का चुकला मागला असेल तर बरा करे देवा महाराजा.
होय महाराजा.